विविध अवैध धंद्याविरोधात संगमनेरकरांसह विविध पक्ष संघटना एकवटल्या. आता हिंदूवरच खोटे गुन्हे दाखल केल्याचे झाले आरोप. तर इलेक्शनच्या अगोदर हिंदू मुस्लिम लावले वाद, एक येतो सेफचे लावले नारे. आज दिले शहर पोलिसांना निवेदन. अमर कतारी काय म्हणाले बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर.
जास्त वाद झाले.
केले त्यांच्या स्वतःचे देशी हत्ते, देशी हत्ते सराईत गुन्हेगार.
निवडणुकीच्या पूर्वी एक येतो सेफ ह्याच्या घोषणा दिल्या आणि निवडणुकीच्या पूर्वी निवडून येण्यासाठी अनेक हिंदू मुस्लिम वाद, किरकोळ हिंदू मुस्लिम वाद सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात गाजवले गेले.
आजपर्यंतचा इतिहास आहे संगमनेरमध्ये.
परंतु आता निवडणूक झाल्यानंतर हिंदू मुस्लिम वाद बाजूलाच राहिले. आता हिंदूंनाच संपवायचे कारस्थान सुरू केलंय. आणि
नमस्कार पेशा न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहरातील हनुमान जयंती उत्सव मिरवणूक दरम्यान हिंदुत्ववादी युवकावर केलेले खोटे गुन्हे मागे घेण्यासाठी तथा संगमनेर शहरातील अवैध धंदे मटका व्यवसाय बंद करण्यासाठी व ललित परदेशी यांची फिर्याद घेण्यासाठी संगमनेर नागरिकांच्या युवकांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. तर निवेदन देतेवेळी आंदोलनाचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. संगमनेरकर आणि सर्व पक्षीयांनी दिलेल्या निवेदनात मागणी करण्यात आली आहे की शहरामध्ये सध्या अवैध व्यवसायाचा सुळसुळाट सुरू झालेला आहे. अवैधरित्या गुटखा विक्री, मटका, लोटो गेम, पत्त्याचे क्लब, देशी विदेशी दारू विक्री, अवैधरित्या वाळू वाहतूक खुल्या प्रमाणात सर्रासपणे सुरू आहे. यामुळे संगमनेरची शांतता सुव्यवस्था भंग होत आहे आणि संगमनेरमध्ये हिंदू मुस्लिम तणाव देखील वाढत आहे. आणि आता तर ह्या अवैध व्यवसायातून संगमनेरमधील हिंदू हिंदू युवकामध्येच वाद निर्माण झाले आहेत. संगमनेर शहर व तालुक्याची संस्कृती व इतिहास लक्षात घेता प्रत्येक सण उत्सव परंपरा मोठ्या उत्साहात एकोप्याने करण्याचा समृद्ध वारसा संगमनेरकरांनी जपला आहे. सुप्रसिद्ध असलेला सार्वजनिक गणेशोत्सवासोबतच शिवजयंती, श्रीरामनवमी, हनुमान जन्मोत्सव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले जयंती अशा विविध उत्सवांनी संगमनेरचे वातावरण भारावून जाते. विविध मंडळे व समित्यांचे कार्यकर्ते हे भाविक भक्तांच्या आणि व्यापारी, व्यावसायिक, उद्योजक यांच्या सहकार्यातून हे मोठे उत्सव गुण्यागोविंदाने पार पाडतात. मात्र गेल्या काही महिन्यापासून संगमनेरमधील वातावरण हे जाणून बुजून दूषित करून इथे राजकीय दहशतीचे वातावरण करून एकाधिकारशाही निर्माण करण्याचे स्वप्न काही जारीतील शुक्राचार्य करू पाहत आहेत. त्यासाठी प्रत्येक उत्सवात खोडा घालण्याचा प्रयत्न काही विकृतांनी चालवला आहे. गाव मारुती व गाव उत्सव नावाने संगमनेर शहर व तालुक्यातून हनुमान जयंतीनिमित्त वर्गणी काढायची व स्वतःचा वैयक्तिक उत्सव असल्याचा कांगावा करायचा हे कितपत योग्य आहे? तसेच वाद करणाऱ्यामध्ये, दहशत करणाऱ्यामध्ये शंभर टक्के हे संगमनेरमधील अवैध व्यावसायिकांचा सहभाग असतो. अवैध व्यावसायिक टोळी निर्माण करून संगमनेरमध्ये सतत दहशत निर्माण करतात. यात मटका, जुगार, पत्त्याची क्लब, अवैध देशी विदेशी दारू तसेच गुटखा तस्करीमध्ये लाखोची माया जमवली व त्यामध्ये संगमनेरच्या सण उत्सवात दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असतात. सदर अवैध व्यवसाय त्वरित बंद करण्यात यावा. सदर अवैध व्यावसायिक कायम वाद करून दहशत निर्माण करत असतात. शिवजयंती उत्सवादरम्यान बसस्थानक परिसरातील वाद असो, श्रीरामनवमी दरम्यान उपनगरातील मंडळांना दिलेला त्रास असो किंवा हनुमान जन्मोत्सव निमित्त आयोजित करण्यात आलेल्या पारंपरिक रथ उत्सवात मुद्दामून घडून आणलेले वादाचे प्रकरण असो, एकीकडे निवडणुकीपुरता हिंदूंना एक है तो सेफ है चे नारे देऊन मत लाटायचे व निवडून आल्यावर हिंदू युवकांनाच खोट्या गुन्ह्यात अडकायचे, हा कुठला हिंदुत्ववाद? हनुमान जयंती उत्सव हा गाव उत्सव आहे, कारण या उत्सवासाठी अख्ख्या गावातून वर्गणी काढली जाते. हा कोणत्याही खाजगी व्यक्तीचा उत्सव नाही, असे निवेदनात म्हटले आहे. सदर निवेदन देतावेळी सर्व पक्षीय कार्यकर्ते, युवक उपस्थित होते. याबाबतची अधिक माहिती दिली आहे ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अमर कतारी आणि संगमनेर शहर काँग्रेसचे अध्यक्ष सोमेश्वर दिवटे यांनी. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
आज संगमनेरमधील सर्व युवकांच्या वतीनं, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीनं संगमनेर शहराचे पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन देण्यात आले. हनुमान जयंतीच्या दिवशी एक किरकोळ वाद झाले आणि त्या वादामध्ये अनेक युवकांवर खोटे गुन्हे दाखल केले. शस्त्राचा वापर करणे, सोन्याची चैन ओढणे, म्हणजे त्या गुन्ह्यातून ते पोरं कायमचे जीवनातून संपले पाहिजे अशा पद्धतीनं खोटे गुन्हे दाखल केले. या गुन्ह्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत. त्याचप्रमाणे त्याच दिवशी आपला एक ललित परदेशी नावाचा एक कार्यकर्ता आहे, त्याला अतिशय घाणेरड्या पातळीवरचे खालच्या पातळीवर शिवेगाळ करून मारहाण करण्यात आली आणि त्यांनी सुद्धा तीन दिवस झाले आज अर्ज देऊन, निवेदन देऊन की गुन्हा दाखल करावा संबंधितावर, परंतु संबंधितावर अजूनपर्यंत गुन्हा दाखल केला नाही. कोणता दबाव या पोलीस प्रशासनावर आहे ह्या हे हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही सगळे नागरिक या ठिकाणी आलेलो आहोत. आणि तिसरा सगळ्यात महत्वाचा विषय की जे पण भांडणं होतात संगमनेरमध्ये, वाद होतात, हे सगळे वाद अवैध व्यवसायातून होतात. संगमनेरमध्ये खुल्या प्रमाणात गुटखा विक्री अतिशय जोरात चालू आहे. संगमनेरमध्ये गल्लो गल्लीत मटका विक्री व्यवसाय चालू आहे. पोलीस स्टेशनच्या बॅक साईडलाच संगमनेरमध्ये पत्त्याचा जुगार अतिशय जोरात पत्त्याचा जुगार क्लब चालू आहे. त्याचप्रमाणे मटका असेल, गुटखा, अवैध दारू, इथून तुम्ही दोन शंभर दोनशे मीटर अंतरावर अवैध प्रकारची दारू विक्री व्यवसाय चालू आहे. संगमनेरमध्ये अवैध धंदे अतिशय जोरात चालल्यामुळं हे अवैध व्यवसाय करणारे काही कार्यकर्ते असतात, त्यांच्या हाताखाली काही जे गुंड लोक आहेत आणि हे गुंड लोक प्रत्येक शिवजयंतीची मिरवणूक असो, रामनवमीची मिरवणूक असो, आंबेडकर जयंतीची मिरवणूक असो किंवा इतर कोणताही धार्मिक कार्यक्रम असो, या कार्यक्रमामध्ये येतात, धिंगाणा घालतात आणि या धिंगाणामुळेच हे सर्व सार्वजनिक उत्सव खराब होतात. याच लोकांमुळे, याच जे मटका व्यावसायिक वाले असतील याच्यामुळे संगमनेरमध्ये हिंदू मुस्लिम वाद निर्माण झालेले आहेत आणि हे सगळं थांबावं, संगमनेरमध्ये सगळे हिंदू मुस्लिम वाद थांबावं, हिंदू हिंदू मधील युवकांमधील वाद थांबावं म्हणून निवेदन देण्यात आलेलं आहे. जर दोन दिवसात हे जर यांनी थांबवलं नाही, अवैध मटका व्यवसायापासून सर्व व्यवसाय बंद नाही केले, तर या सर्व संगमनेरकर नागरिकांच्या वतीने आम्ही मोर्चाचं नियोजन केलेलं आहे.
आणि जो गुन्हा आहे ते गुन्ह्याची रीतसर चौकशी करून गुन्हा रद्द करावा आणि ललित परदेशी यांनी जी मागणी केलेली आहे गुन्हा दाखल करण्याची त्याची मागणी पूर्ण करावी या हेतून आम्ही सगळे निवेदन दिलं आहे. जर निवेदनाची मागणी पूर्ण केली नाही तर एकवीस तारखेला संपूर्ण संगमनेरकर नागरिकांच्या वतीनं पोलीस स्टेशनवर भव्य असा मोर्चा काढण्यात येईल.
फिर्याद जर नोंद नाही केली तर त्याच्याविषयी बोला.
काय आज निवेदन दिलं, काय संदर्भात निवेदन दिलं, काय प्रमुख मागणी असणार आहे?
गेल्या पाच महिन्यापासून या संगमनेरमध्ये पोलीस प्रशासनाला हाताशी धरून शासन हे अनेक प्रकारचे खोटे गुन्हे या शहरातल्या युवकांवर दाखल करत करत आहेत. आता जर प्रत्यक्ष हनुमान जयंतीच्या दिवशी जर बघितलं तर स्वतः या शहरात या तालुक्याचे आमदार या रथावर होते आणि स्वतः ते साक्षीदार असताना त्यांच्या समोर पोलीस असताना पोलिसांनी दोन्ही गट समोर असताना आणि त्यांच्या दोघांचं एकमेकांमध्ये संभाषण होऊन वाद मिटलेले असताना स्वतः तिथून वरतून आमदार साहेब त्यांना सांगू राहिले की आपलेच आपले कार्यकर्ते कोण असेल त्यांना बाजूला करा, लोकांच्या ते दुसऱ्यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा. ही पद्धत या संगमनेरमध्ये खोटे गुन्हे दाखल करायची चालू झालेली आहे गेल्या पाच महिन्यापासून. तर आम्ही या शासनाच्या धोरणाचा, या प्रशासनाचा काँग्रेस पक्षातर्फे आम्ही तीव्र निषेध करतो आणि हे जर खोटे गुन्हे मागे घेतले नाही पोलीस प्रशासनाची आणि जे विचार ज्याच्यावर खरं खरं अन्याय झाला तो ललित परदेशी त्याचा गुन्हा फिर्याद दाखल करून घेत नाहीये पोलीस, नाही केला यांनी तर आम्ही सर्व पक्ष, सर्व शहरातील युवक संघटना, सर्व व्यापारी संघटना यांच्यातर्फे सोमवारी एकवीस तारखेला आम्ही या भव्य मोर्चा व आंदोलन या पोलीस स्टेशन समोर करू आणि प्रशासनाला गुन्हे दाखल करण्यास भाग पाडू.
एफ I R मध्ये मागील जी पहिली एफ I R झाली त्याच्यामध्ये अकरा तारखेचा उल्लेख केलेला आहे, बारा तारखेचा उल्लेख केलेला आहे आणि ते चौदा तारखेला एफ I R झाली. अकरा तारखेचा उल्लेख जो केलेला आहे त्यामध्ये मग अकरा अकरा तारखेला ती एफ I R का झाली नाही किंवा सकाळी बारा तारखेला सकाळी का झाली नाही, याचं काही कारण शोधलं
पूर्व पूर्व पूर्वनियोजित हा त्यांनी कट केलेला आहे.
पूर्वनियोजित कट.
त्यांच्या मागे कोणाचं ब्रेन आहे हे पोलीस प्रशासनाला सुद्धा माहिती आहे. पोलीस प्रशासनाला याच्यात पोलीस प्रशासन आता या नवीन जे काही सत्ता आलेली आहे यांच्या पुढे सध्या हतबल झालेला आहे असं गेल्या पाच महिन्यापासून दिसतंय.
संगमनेरच्या सुसंस्कृत राजकारणाला गालबोट लागतं याचा
नक्कीच तर सर्व गाव आज सर्व पूर्ण शहरात जर तुम्ही चॅनलवाले न्यूजवाले आज संपूर्ण शहरात फिरले तर सर्व गल्ली बोळात चौका चौकात तुम्हाला सर्व कार्यकर्ते सर्व लोक म्हणतील का हे गेल्या पाच महिन्यापासून सर्व खोटं चालू आहे. आणि मूळ अमर कतारी यांनी सांगितलं का दरवेळेस वाद पुढे करताना पुढे वादाच्या पुढे हे सगळे दोन नंबर वाले असतात आणि हे काही प्रशासनाला दिसत नाही का?
ज्यांनी गुन्हे
दरवेळेस प्रशासनावर दबाव राहावा म्हणून हे दोन नंबर वाले पुढे असतात. प्रशासनाने पहिले तर यांचे दोन नंबर धंदे बंद करावे म्हणजे आपोआप वाद बंद होते.
वाद झाले निवडणुकीच्या पूर्वी एक येतो सेफ हेच्या घोषणा दिल्या आणि निवडणुकीच्या पूर्वी निवडून येण्यासाठी अनेक हिंदू मुस्लिम वाद, किरकोळ हिंदू मुस्लिम वाद सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात गाजवले गेले.
त्यांच्या स्वतःच्या देशी हक्के देशी जाते सराईत गुन्हेगार. आजपर्यंतचा इतिहास आहे संगमनेरमध्ये.
परंतु आता निवडणूक झाल्यानंतर हिंदू मुस्लिम वाद बाजूलाच राहिले. आता हिंदूंनाच संपवायची कारस्थान सुरू केलंय आणि याच्यामध्ये काही जे झारीतले शुक्राचार्य आहेत ते काय करताय, स्वतःची व्यक्तिगत दुश्मनी, त्या चौकातील स्वतःची काही लोकांची व्यक्तिगत दुश्मनी त्या जे विद्यमान आमदार यांच्या खांद्याचा वापर करून स्वतःची दुश्मनी काढायचं काम करताय. तर मी आमदारांना सुद्धा विनंती करतो तुमच्या माध्यमातून की आपण योग्य ती तपासणी करावी, तुमचा खांद्याचा वापर कोणी करू नये याची दक्षता आपण घ्यावी ही विनंती करतो.
काय शेवट काय म्हणणार आपण, काय विशेष असणार याच्यावर आणि मोर्चाचं नियोजन आयोजन कसं असणार आहे?
बोला आता. पोलीस प्रशासनाने बावीस तारखेला मंगळवारी ललित परदेशी यांची जी खरी खुरी फर्या फिर्याद आहे ती जर दाखल करून घेतली नाही तर संपूर्ण शहरातील नागरिकांच्या वतीने पोलीस प्रशासनाचा निषेध करण्यासाठी एक मोठा प्रभाव प्रमाणात इथं मोर्चा आयोजित केला जाईल आणि पोलीस प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध केला जाईल. आणि तरी पण दखल घेतली नाही तर नगर एस पी कार्यालयाजवळ मोर्चा केला जाईल. एस पी कार्यालय एस पींनी नाही दखल नाही घेतली तर मंत्रालयासमोर मोर्चा नेला जाईल. एवढंच मी आज शहरातील नागरिक आणि सर्व पक्षीयांच्या वतीने.